भारत सर्वाधिक कर वसुली करणाऱ्या देशांपैकी एक, मग आम्ही डोनाल्ड ट्रम्प यांनी सोडलं मौन. व्यवहाराबाबत सीईओ अनभिज्ञ, न्यू इंडिया सहकारी बँक घोटाळ्याचा तपास सुरू. टोरेलमधील पसार आरोपींनी बल्गेरियातही थाटले दुकान. महापालिका निवडणुकीत दुसरा धक्का द्या, शिंदे यांचे पदाधिकारी मेळाव्यात आवाहन. नशामुक्त महाराष्ट्र मोहिमेला गती येणार, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स तीनशे चौसष्ट पदे भरण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. पालघरनंतर मुंबईतही कॉपीचा प्रकार, बारावीच्या परीक्षेतील दोषींवर कारवाई. रायगडावर शिवछत्रपतींच्या पूजेला सांगलीचा पुष्पहार, शिवप्रतिष्ठानच्या सेवेला सुभाष जाधवांची साथ, पस्तीस वर्षांहून अधिक काळ नित्य सेवा सुरू. लाडक्या बहिणींमागे पडताळणीचा फेरा, संजय गांधी निराधार योजना, पीएम स्वनिधी अन चार चाकी असलेल्या महिलांची नावे वगळली. काहीतरी करा, सुप्रीम कोर्टाची केंद्र सरकारला नोटीस, यूट्यूबचा कंटेंट आता सेन्सर होणार. शिरूरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी. संविधानेत शेळीवर हल्ला करून जाताना बिबट्या पडला विहिरीत. छावा टॅक्स फ्री करण्याची मागणी वाढली, फडणवीसांचे स्पष्टीकरण. सांगलीत भीषण अपघात, बस खड्ड्यात उलटली, वीस प्रवासी जखमी. छावा चित्रपट महाराष्ट्रात टॅक्स फ्री होऊ शकत नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. जेजुरी गडावर देवस्थानच्या वतीने विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी.
Sandhya live.